नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. देशामध्ये वन नेशन वन इलेक्शनची पुन्हा एकदा जोरदार चर्चा सुरू आहे. मोदी मंत्रिमंडळाने वन नेशन वन इलेक्शनच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. आता हे बिल संसदेमध्ये सादर केलं जाणार आहे. पण one nation one election म्हणजे काय आणि त्याच्या अंमलबजावणीचे फायदे आणि तोटे काय असतील याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. केंद्रातील मोदी सरकारच्या मंत्रिमंडळाने one nation one election प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. लोकसभा विधानसभा निवडणुका या एकाच वेळी घेण्यासाठीचा हा प्रस्ताव आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये हे विधेयक मांडलं जाणार आहे. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या नेतृत्वातील समितीने याबाबत एक अहवाल तयार केला होता, ज्यामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीसोबत किंवा त्यांच्यानंतरच्या पुढच्या शंभर दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याची शिफारस या अहवालामध्ये करण्यात आली आहे. one nation one election विधेयक जर संसदेमध्ये मंजूर झालं तर सर्व राज्यांच्या विधानसभा निवडणुका आणि लोकसभा निवडणुका या एकत्र होतील. याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा त्याच दिवशी किंवा ठराविक मुदतीमध्ये घेण्यात येतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेकदा याबाबत वक्तव्य केलंय. ते म्हणाले होते की तीन चार महिन्यामध्ये निवडणुका संपवाव्यात, पाच वर्ष राजकारण करू नये, तसंच निवडणुकीवरील खर्च कमी करून प्रशासकीय यंत्रणेवरचा बोजाही कमी करावा. भारतामध्ये याआधी सुद्धा एकत्र निवडणुका झालेल्या आहेत. देशामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यापासून एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत लोकसभा आणि विधानसभा निवडणुका या एकत्रच होत होत्या. एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे सदुसष्ट मध्ये दोन्ही निवडणुका एकत्र झाल्या, पण नंतर राज्यांची पुनर्रचना आणि इतर कारणांमुळे या निवडणुका वेगवेगळ्या होऊ लागल्या. वन नेशन वन इलेक्शनच्या मागचा हेतू आहे की यामुळे वारंवार होणाऱ्या निवडणुकांपासून जनता मुक्त होईल. यामुळे निवडणुकीचा खर्च आणि वेळ वाचेल, तसेच मतदानाचा टक्का सुद्धा वाढेल. देशामध्ये राजकीय स्थैर्य आणण्यामध्ये मदत होईल. निवडणुकांमुळे जी धोरणं वारंवार बदलतात ते आव्हान कमी होईल. निवडणुकांमुळे रखडलेल्या विकास कामांना गती मिळेल. अधिकाऱ्यांचा वेळ आणि शक्ती दोन्हीही वाचेल. याशिवाय सरकारी तिजोरीवरील भार सुद्धा कमी होईल. one nation one election साठी अनेक देशांच्या संविधानांचा अभ्यास करण्यात आलाय. कोविंद समितीने स्वीडन, जपान, जर्मनी, दक्षिण आफ्रिका, बेल्जियम, फिलिपाईन्स, इंडोनेशिया या देशांचा निवडणूक प्रक्रियेचा अभ्यास केलाय. दक्षिण आफ्रिकेमध्ये दोन हजार पंचवीस मध्ये लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका होणार आहेत. जर्मनी आणि जपानमध्ये आधी पंतप्रधान निवडला जातो आणि नंतर बाकीच्या निवडणुका होतात. तर इंडोनेशियामध्ये सुद्धा राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतींच्या निवडणुका या एकाच वेळी होत असतात. आता one nation one election प्रणाली ही लागू करणं एवढं सोपं नाही. यासमोरचं सर्वात मोठं आव्हान असेल की संविधानामध्ये आणि कायद्यामध्ये बदल करावे लागतील. विधेयक आणून घटना दुरुस्ती करावी लागेल, त्यानंतर ते राज्यांच्या विधानसभेमध्ये देखील पास करावं लागेल. लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभांचा कार्यकाळ हा पाच वर्षांचा असतो, त्यामुळे काही राज्यांमध्ये विधानसभा आधीच विसर्जित करावी लागेल, जे सरकार पुढे मोठं आव्हान असेल. देशात ईव्हीएम आणि व्हीव्हीपीएटी द्वारे निवडणुका घेतल्या जातील. ईव्हीएम आणि व्हीव्हीपीएटी यांच्या संख्या मर्यादित आहे, पण जर लोकसभा आणि विधानसभा निवडणुका जर एकत्र घेतल्या तर त्याची कमतरता भासू शकते. एकाच वेळी जर निवडणुका घेतल्या तर प्रशासकीय अधिकारी आणि सुरक्षा दलांची गरज पूर्ण करणं हा सुद्धा मोठा प्रश्न असेल, कारण एका राज्यामध्ये जर निवडणुका असतील तर दुसऱ्या राज्यातून सुरक्षा दल मागवलं जातं. शिवाय one nation one election साठी सर्वच राजकीय पक्ष तयार होतील का याबाबत सुद्धा प्रश्नचिन्ह आहे, कारण यावर प्रत्येकाचं वेगवेगळं मत आहे. या निवडणुकांमध्ये राष्ट्रीय पक्षांना फायदा होईल, पण प्रादेशिक पक्षांच्या नेत्यांचं म्हणणं आहे की यामुळे प्रादेशिक पक्ष अशा निवडणुकांसाठी तयार होणार नाही. एकत्र निवडणुकीमुळे राष्ट्रीय मुद्द्यांसमोर राज्यातील मुद्दे हे दाबले जातील असंही प्रादेशिक पक्षांचं म्हणणं आहे. वन नेशन वन इलेक्शन प्रणालीसाठी Bhajap, J D U, Telugu Desam party, L J P, Asom Gana Parishad, Bahujan Samaj Paksha आणि शिवसेना गट यांनी पाठिंबा दिला आहे. तर वन नेशन वन इलेक्शनना विरोध करणाऱ्या पक्षांमध्ये काँग्रेस, समाजवादी पार्टी, आम आदमी पार्टी, सीपीएम यासारख्या पंधरा पक्षांचा समावेश आहे. झारखंड मुक्ती मोर्चा, इंडियन युनियन मुस्लिम लीग यांच्यासह पंधरा पक्षांनी वन नेशन वन इलेक्शनवर अजून कोणतीही भूमिका जाहीर केलेली नाहीये. वन नेशन वन इलेक्शन बिलवर जर एकमत झालं नाही तर हे बिल पास करण्यासाठी सरकार पुढे मोठं आव्हान असेल. वन नेशन वन इलेक्शन लागू करण्यासाठी सहा घटना दुरुस्त्या कराव्या लागणार आहेत, ज्यासाठी सहा विधेयकं आणली जातील. संसदेमध्ये हे बिल पास करण्यासाठी दोन तृतीयांश बहुमताची आवश्यकता असेल. संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये एनडीए कडे बहुमत आहे, पण दोन तृतीयांश बहुमत मिळवणं कठीण जाऊ शकतं. राज्यसभेच्या दोनशे पंचेचाळीस जागांपैकी एनडीए कडे एकशे बारा जागा आहेत, तर विरोधी पक्षांकडे पंच्याऐंशी जागा आहेत. सरकारला बहुमतासाठी दोन तृतीयांश मतं म्हणजे किमान एकशे चौसष्ट मतांची गरज असेल. लोकसभेमध्ये देखील एनडीएला आव्हानांचा सामना करावा लागू शकतो, कारण एनडीए कडे पाचशे पंचेचाळीस पैकी दोनशे ब्याण्णव जागा आहेत. त्यामुळे दोन तृतीयांश बहुमताचा आकडा गाठण्यासाठी त्यांना तीनशे चौसष्ट मतांची गरज आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका.